Semiconductor industry as a next big thing म्हणून सगळे लोक डिस्कस करायला लागलेले आहेत, जेव्हापासून आपल्या PM Modi साहेबांनी आत्मनिर्भर भारताच्या अंडर SEMI CONDUCTOR भारतामध्ये बनवायचा डिसिजन घेतलेला आहे आणि ज्या बाबतीत ऑलरेडी त्यांनी ॲक्शन्स घ्यायला सुरू केलेले आहेत. ओके, ह्या व्हिडिओमध्ये आपण नीटपणे समजणार आहोत की SEMI CONDUCTOR म्हणजे ॲक्च्युली काय. ओके, आपण आपल्या शाळेच्या दिवसांमध्ये नक्की आपण SEMI CONDUCTORचे ड्रॉइंग्स काढलेलेच होते सर्किट्समध्ये, पॅरलल सर्किट, सिरीज सर्किट आणि इव्हन कॉलेजमध्ये जर फिजिक्स जर तुम्हाला असेल त्यामध्ये तुम्ही काही एक्सपेरिमेंट पण केलेले असतील. ओके, मीही केलेले आहेत. आणि आपल्या अवतीभोवती हा मागचा कम्प्युटर असून दे, हा समोरचा कॅमेरा असून दे, किंवा हा जो माईक असून दे, किंवा आपल्या घरातला TV असून दे, प्रत्येक गोष्टीमध्ये SEMI CONDUCTOR दिसतोच आहे, आपण सगळा त्याचा वापर करतोय. सो ह्या व्हिडिओमध्ये एक सिम्पल भाषेमध्ये ही पूर्ण इंडस्ट्री कशी शेप झालेली आहे, ओके, आणि आपल्याला जर ह्या इंडस्ट्रीच्या मार्फत जर आपल्याला फायदा करून घ्यायचा असेल तर कसे आपल्याला स्टॉक्सवरती फोकस करणं गरजेचं आहे, कुठल्या स्टॉक्सवरती फोकस करणं गरजेचं आहे, ह्याचा आराखडा मी तुम्हाला काढून देणार आहे. ऑफकोर्स मी कुठल्या स्टॉकचं, इंडियन स्टॉक्सचं कुठलं नाव घेणार नाही आहे, ओके, पण तुम्हाला आयडिया येऊन जाईल की ही इंडस्ट्री काय होऊ शकते, कुठे त्याचं ॲप्लिकेशन आहे, किती मोठा हा सेक्टर बनणार आहे. ओके, कारण परत सांगतो, येणाऱ्या काळामध्ये मोठा पैसा, जसं एका जमान्यामध्ये इंटरनेटमुळे इंटरनेट कंपनीचा बनलेला होता, नंतर सॉफ्टवेअर कंपनीचा आला, आता ह्यापुढे भारताला घेऊन मेनली आपला हा सेक्टर एकदम जबरदस्त ग्रोथ देणार आहे येणाऱ्या 5 ते 10 वर्षासाठी. ओके, व्हिडिओमधली इन्फॉर्मेशन मित्रांनो जर तुम्हाला कुठेही आवडत असेल तर लाईक जरूर करा. SEMI CONDUCTOR Sector related काही पण तुम्हाला क्वेश्चन असेल किंवा हा व्हिडिओ बघून तुम्हाला काही पण क्वेश्चन असतील कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. तुमच्या फोकसवरती तुमचे कुठले आवडते शेअर्स आहे हे पण कमेंटमध्ये जरूर टाका. मला वाचायला तुमचे नॉलेज, तुमचे अपडेट्स विथ this sector आवडेल, तुमचे प्रश्न घ्यायला आवडेल. ओके, तर चला व्हिडिओ आपण सुरुवात करूया. माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि एक म्युच्युअल फंड इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल पण टोटली फ्रीमध्ये, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस या तिन्ही गोष्टी माझ्या व्हॉट्सॲप टीमला पाठवा. 24 तास वेळाने तुम्ही रिप्लाय करतील, ऑफर करेल ते पण नीट वाचून घ्या. नंतर या लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करा. माझ्या या बॅचेस दर 15 दिवसाला सुरू होतात. ॲडिशनली जर तुम्हाला एक छान रिटायरमेंट करायची असेल, एक कॉर्पस, मोठा कॉर्पस जर क्रिएट करायचा असेल तर नक्की तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टिंग सुरू करा आणि ह्या लिंकवर क्लिक करून जस्ट मेसेज करा माझ्या टीमला, ते स्वतःहून तुम्हाला कॉल बॅक करून एक्सप्लेन करतील कसं तुम्ही माझं क्लायंट बनून मी तुमच्याबरोबर ही जर्नी वन ऑन वन बेसिसवरती येणाऱ्या 20 ते 25 30 वर्ष करायला रेडी. ओके, इंटरेस्टेड असाल, मोठं काही स्वप्न असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये जॉईन करा. तर चला व्हिडिओची आपण सुरुवात करूया.
ओके मित्रांनो, सेमी कंडक्टरसाठी मी एक व्यवस्थित डिटेलमध्ये अभ्यास केलेला आहे. तर डिटेल अभ्यास मी एका स्लाइड फॉर्मॅटमध्ये आणणार तुमच्यासमोर प्रेझेंटेशन. ओके, कुठेही काही पण क्वेश्चन असेल, डाऊट असेल, कमेंट्समध्ये विचारा. मी हे सगळे क्वेश्चन तुमचे एकदा कमेंट्समध्ये रिप्लाय करेन, येणाऱ्या व्हिडिओजमध्ये मी रिप्लाय करणार आहे. ऑलराईट, एनिवेज मी मार्केट रिलेटेड बरेच अपडेट्स, ओके, बऱ्याच गोष्टी, लर्निंग्स, न्यूज, सेमीकंडक्टर इंडस्ट्रीचे रिलेटेड न्यूज आणि सगळ्या गोष्टी मी टेलिग्राममध्ये टाकणारच आहे. सो लिंक आपल्या टेलिग्रामचं कुठे आहे हे बघा, टेलिग्राम चॅनल आपला हा आहे. ओके, लिंक आपल्या टेलिग्रामचं आहे डिस्क्रिप्शनमध्ये. ऑलराईट, सो डिस्क्रिप्शनचं हे लिंक आहे, या लिंकमध्ये क्लिक करून जस्ट जॉईन करून घ्या किंवा @stockmarathi search करा, तुम्हाला लिंक मिळून जाईल. बरेच इन्फॉर्मेटिव्ह न्यूज, पोल्स आणि इतर गोष्टी तुम्हाला मिळत राहतील. चला आता आपण बघूया ही इकोसिस्टम आहे काय. पहिले सेमी कंडक्टर म्हणजे काय, सिम्पल भाषेमध्ये जर मी बोलायला गेलो, सेमी कंडक्टर म्हणजे काय हे जर मी बोलायला गेलो तर a material used in electrical circuit and component that partially conduct industry. Conductor आणि सेमी कंडक्टर. सो पार्शली जो इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करतो त्याला आपण सेमी कंडक्टर म्हणतात, सिम्पल भाषेमध्ये आपण बोलायला गेलो तर. ओके, ह्याच्या बाबतीत डिटेलमध्ये आपण लहानपणी भरपूर अभ्यास केलेला आहे, पण म्हणून ह्याच्या पुढे, ह्या डेफिनेशनच्या पुढे जाणार नाहीये. सेमी कंडक्टर. ओके, आता सेमी कंडक्टर इंडस्ट्रीचा ही जेव्हा ही चिप जेव्हा बनते, ओके, सेमी कंडक्टर ह्याच्यावरती चिकटलेले आहे, त्याची चिप बनते सेमी कंडक्टरच्या माध्यमातून, तर ते कुठे कुठे वापरले जातात तर आपण बघू शकतात आपल्या मेमरी कार्ड्स. ओके, सगळ्यांना मेमरी कार्ड्स तर माहितीच असणार, जे आपण बरेच यूज करतो आपण. आपल्या फर्दर आपण आपल्या रॅम्स, ओके, रॅम्स जसं इन this केस जर तुमचं कम्प्युटर फास्ट चालायचं असेल तुमच्याकडे रॅम असणं गरजेचं आहे. लोक विचारतात ट्रेडिंगसाठी कुठलं कम्प्युटर वापरावा, तर ज्याच्यात चांगला जास्त रॅम असेल तो वापरा. सो तो SD RAM असतो, ओके, किंवा दोन प्रकारचे रॅम्स असतात, त्यातला आपला डी रॅम आणि एन नॅन रॅम हे दोन आहेत. याच्यामध्ये मायक्रॉन हे one of the biggest chip manufacturers आहे, जे लोक या गोष्टी करत आहे. सो मेमरीवाले गोष्टींमध्ये, चिप्समध्ये सेमी कंडक्टर हे टाईप ऑफ सेमी कंडक्टर आहे. नंतर GPUs, graphic processor unit. जर तुम्ही माझ्या जमान्यातली असाल, म्हणजे 2000, 2022, 2002मध्ये आणि कधी 2000 पण 2 पण नाही, 1999 2000मधले तुम्ही जर असाल तेव्हा कम्प्युटर आहेत ना, नॉर्मली लोक असेंबल स्वतःहून करायचे, जायचे बाजारात स्वतःच्या एक तो मदर बोर्डपासून त्याच्यावरचं चिपसेट आणि सगळं आणायचं. ओके, सो त्याच्यामध्ये वन ऑफ the गोष्ट लागायची ती म्हणजे GPU, आणि तेव्हा पण एनव्हिडिया होता. ओके, GPU लागायचा. सो हे GPU VPU बनवण्यासाठी हे CPU परत, ओके, तेव्हा CPU आणायचे, सगळे हे गोष्टी त्या मदरबोर्डवरती लागायचे. सो इकडे सगळीकडे परत हे म्हणजे लॉजिकसाठी पण, लॉजिक ॲप्लिकेशनसाठी पण हे लोक सेमी कंडक्टरचा तिकडे वापर होतो. ओके, याच्यानंतर परत ॲनालॉग चिप्स, नंतर सिग्नलवाले चिप्स, नंतर पॉवरवाले चिप्स आणि इवन फॉर that matter हे इतर पण SoCS chips आणि इतर गोष्टींमध्ये सेमी कंडक्टरचा वापर होतो. म्हणजे तुम्ही कुठलाही इलेक्ट्रॉनिक जर ओपन कराल त्याच्यामध्ये तुम्हाला सेमी कंडक्टर दिसून जाईल.
ओके, सो आपल्या आयुष्यामध्ये जसं अन्न, पाणी, ओके, आणि श्वास घेण्यासाठी हवा गरजेचं आहे, तसंच तुम्ही कुठल्याही इलेक्ट्रॉनिक वस्तूला हात लावाल, कुठलीही गोष्ट इलेक्ट्रॉनिकमुळे क्रिएट करत असेल, त्यामुळे सगळ्यामध्ये सेमी कंडक्टर आहे. म्हणून हा सेक्टर खूपच तुफान असणार आहे. आणि तुफान असण्याचा परत एक कारण मी तुम्हाला व्हिडिओच्या लास्टला मी सांगणार आहे का आपल्या इंडियन इकॉनॉमीसाठी हे खूपच इंटरेस्टिंग गेम चेंजिंग आपल्यासाठी असणार आहे, ते पण मी तुम्हाला एक इंटरेस्टिंग पॉईंट तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओच्या लास्टपर्यंत बघा नक्की. नेक्स्ट आहे म्हणजे आता हे सेमी कंडक्टर बनतात कसे? Okay, most of the semiconductors बनवण्याची एक मशीन असते, ऑलराईट, सिम्पल भाषेमध्ये, आणि ह्या मशीन म्हणतात ह्यांना फाउंड्रीज म्हणतात. ओके, फाउंड्रीमध्ये हे गोष्टी म्हणतात. ऑफकोर्स सेमी कंडक्टर बनवण्यासाठी रेअर अर्थ लागतात, ते रेअर अर्थ चायनावरनं येते किंवा दुसऱ्या देशांमधनं येते, जो माल मसाला जो असतो, पण ते सगळं रेअर अर्थचा सगळा जो माल मसाला बनवून जे चिप बनते ते एका फाउंड्रीमध्ये बनते. ओके, आणि फाउंड्रीज आहेत तरी कुठे? मॅक्सिमम फाउंड्रीज जे आहेत, ओके, मॅक्सिमम फाउंड्रीज जे आहेत ते तायवानमध्ये आहेत. तायवान सेमीकंडक्टर कंपनी नावाची एक आहे, TSMC म्हणून, वन ऑफ the biggest आहे. त्याबरोबर कोरियामध्ये पण सॅमसंग पण आहे. पण मेजॉरिटी ऑफ the foundries, टॉपच्या 5 foundries आहेत ते तायवानमध्ये आहेत. ओके, आणि तायवानचा आपले संबंध चांगले आहेत. ओके, भारताचे आणि इंडियाचे संबंध चांगले आहेत. सो तायवानमध्ये मेनली सेमीकंडक्टर मॅन्युफॅक्चर होतात with the help of this manufacturing he okay machine. आता हे मॅन्युफॅक्चर झाल्यावरती काय होतं? मॅन्युफॅक्चर झाल्यावरती नेक्स्ट स्टेप आहे, हा जो ॲपलचा एक सेमीकंडक्टर तुम्हाला एक्झाम्पल दाखवला आहे, एनव्हिडियाचा एक सेमीकंडक्टर तुम्हाला दाखवला आहे. हा मग असेंबल, सॉरी, हे हा चिपसेट आहे, चिपसेट आणि हे जेव्हा सेमीकंडक्टर्स आहे हे सगळे, ओके, हे पण छोटे मोठे पण सेमीकंडक्टर्स आहे, सगळे बरेच गोष्टींचे आहेत. सो हे सगळे असेंबल होतात एका, तुम्ही सिम्पल भाषेमध्ये बोलायला गेलो, एका मदरबोर्डवरती. ओके, मदरबोर्डवरती ते असेंबल होतात आणि असा हे प्रोडक्ट बनतं. सो जर तुम्ही कम्प्युटरमध्ये तुम्ही तुमचा ग्राफिक हार्डवेअर लावणार असाल तर समथिंग असं काहीतरी एक चिप तुम्हाला दिसेल ज्यामध्ये एनव्हिडिया असणार. ओके, ह्या गोष्टींसाठी. सिमिलरली आपला ॲपलचा आयफोन, हा एक्झॅक्टली ॲपल आयचा आयफोन जर आपण तुम्ही ओपन कराल, ओपन करू नका, महागातला आयफोन आहे, पण जस्ट सांगता, जुना पुराणा जर फोन बंद असेल त्याला जर ओपन करून बघाल, हे तुम्हाला या सगळ्या गोष्टी, ह्या चिप्स आणि या सगळ्या गोष्टी दिसेल ज्यामध्ये भरपूरचे सेमी कंडक्टर भरून भरून आहेत. ओके, सो अशा प्रकारे ह्याची हार्डवेअरची असेंब्ली होते. ते सेमीकंडक्टर बनल्यावरती त्या सेमीकंडक्टरची हे हार्डवेअरची असेंब्ली होते. ओके, आता ही हार्डवेअरची असेंब्लीची डिझाईन कोण करतं, तर हेला म्हणतात फॅबलेस कंपनीज. ओके, त्याच्यावरती मी जातो. सो ह्याच्यासाठी काही US कंपनीचं मी आयडिया घेतलेला आहे. सो सेमीकंडक्टरची इकोसिस्टम काय?
आता कसं आहे की मी इंडिया स्पेसिफिक स्टॉक्स आपण रेग्युलेशनमध्ये डिस्कस करू शकत नाही, पण एक तुम्हाला एक स्ट्रक्चर दाखवत आहे की जर कुठलाही स्टॉक जर तुमच्या डोळ्यासमोर SEMI CONDUCTOR म्हणून येतोय तर त्याला पिक्चरमध्ये टाकायचा प्रयत्न करा की कशा कुठल्या ह्याच्यामध्ये फिट होणार आहे तो. ओके, सो मेनली दोन ह्याच्यामध्ये कॅटेगरीज आहेत. एक तर मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे फाउंड्रीज आणि दुसरं आहे म्हणजे डिझाईन. ओके, सो फाउंड्रीज जो चिप मॅन्युफॅक्चर करतो, जसं मी ते मशीन दाखवली TSMC one of the biggest आहे, सॅमसंग आहे आणि इतर गोष्टी पण आहेत. ऑलराईट, त्याच्यानंतर डिझाईनवाल्या कंपनीज जे डिझाईन करतात की ती चिपमध्ये चिपसेट तो कसा बनला पाहिजे. ओके, त्याच्यामध्ये एनव्हिडिया नंबर 1 आहे, त्यामागे मग AMD आहे, क्वालकॉम आहे, हे आणि असे बरेचसे कंपनीज आहेत. ओके, फॅबलेस चिप फर्म्स म्हणजे ते फक्त डिझायनिंगचं काम करणार, चिप बनवणार नाही. सो जी लोक डिझाईनचं काम करतात, ऑफकोर्स हार्डवेअर नाही त्याच्यामध्ये, कॉस्टमध्ये चांगला त्यांची बचत असते, कारण कॉस्टिंग नाही, फक्त त्यांचे जे पण हार्डवेअर डिझायनर्स असतील जी लोक त्यांना पैसे द्यायला लागतात. म्हणजे सिम्पल सॉफ्टवेअर आणि हार्डवेअरमध्ये कोण कमवतं जास्त? सॉफ्टवेअरची कंपनी कमवते, राईट. सो ह्याच्यामध्ये पण डिझायनिंगची जी कंपनी आहे इन this केस त्या लोक जास्त कमवतात. ओके, सो डिझाईनवाले कंपनी. सो इंडियामध्ये जर तुम्हाला अशी कुठली कंपनी दिसली, सध्या तरी कुठली नाही आहे, पण इंडियामध्ये डाऊन the line जर कुठली कंपनी म्हणाली की आम्हाला डिझायनिंगमध्ये जायचं आहे, बरेचसे लोक बोलतात आहे, ओके, बरेचसे इंडियातल्या मोठ्या मोठ्या कंपनीज बोलतात आम्ही डिझायनिंग सेक्टरमध्ये पण जाणार आहोत. ओके, नावं परत मला घ्यायची नाही, पण तुम्हाला गुगल केलं सगळे उत्तर मिळतील. पण तुम्हाला सांगतोय चिप डिझायनर्स, ओके, ते सर्वात त्यांची जाडी मार्जिन असेल, तेच त्यांचं मार्केट कॅप सर्वात one of the biggest market caps आहे. ओके, ऑफकोर्स आपला इंडियाचा फोकस पहिला फोकस आहे ह्याच्यावरती, कारण आजच्या तारखेला परत एक तुम्हाला महत्त्वाचा पॉईंट सांगतोय, 100% चिप्स आपण इम्पोर्ट करत आहोत. ओके, रिसेंटली मी 90% ऐकला कुठून तरी आकडा अडाणी साहेबांकडनं, पण आपण धरून 90 ते 100% आपण सध्या SEMI CONDUCTOR import करत आहोत. ओके, नंतर ते आपण ते हार्डवेअरच्या मदरबोर्डवर त्याने गोष्टी लावतो. सो त्यामुळे ॲज ऑफ नाव आपल्याला भारताला 100% इंडियामध्ये जर मॅन्युफॅक्चर करायचं, not just इंडियाच्या कॅपॅसिटी, इंडियाच्या सप्लायसाठी, पण इव्हन एक्सटर्नली जर आपल्याला सप्लाय करायचं असेल तर विचार करा काय मार्केट अपॉर्च्युनिटी आपल्याकडे आहे या सेक्टरला घेऊन. ओके, सो फाउंड्रीज आणि chipless firms, fabless firm, non foundries firm आपण म्हणू शकतो सॉफ्टवेअरवाले. आता ह्याच्यामध्ये पण फर्दर आहेत. ओके, हे तर डिझायनर झाले, चिपचा डायग्राम आणि ते करणार, सर्किट बोर्ड डिझायनिंग हे लोक करणार, चिपचं काय कसं कसलं पाहिजे, छोटी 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 चिप कशी करत जायची. ओके, पण हे लोक जे आहेत बाकी आता फेसबुक, गुगल, मायक्रोसॉफ्ट आणि एक्सेट्रा हे नॉन चिप फर्म्स आहेत, ते त्याच्यावरचे सॉफ्टवेअर्स डिझाईन करणार, कारण त्याच्याबरोबर त्याला चालवायला सॉफ्टवेअर पण लागतं ना.
ते लोक ते डिझाईन करणार. काही कंपनीज आहेत IP and design software, तेही करतात. ऑलराईट, सो हे सगळे सॉफ्ट साईडचे ह्या कंपनीज आहेत. ऑलराईट, आणि ह्या साईडला परत काही लोक आहेत जे इक्विपमेंट्स बनवतात, जसं ASML. Alright, ASML काय करतं? ASML बनवतं ही मशीन. ओके, ही मशीन चिप बनवण्याची मशीन पण बनवणारे पण ते सेक्टरमध्ये आहेत, राईट. डाऊन the line इंडियामध्ये चिप बनवणाऱ्या मशीनवाल्या कंपनीज पण निर्माण होतील, सध्या नाही पण होतील, सध्या ते इम्पोर्ट करतील. पण हा पण एक सेक्टर आहे, जर कधी तुम्हाला चुकून ऐकायला आला तर इक्विपमेंट ज्याच्यामुळे सेमी कंडक्टर बनतं ते आपण आपल्या इंडियामध्ये लावायला लागणार आहे, कारण आत्मनिर्भर भारत करायचं आहे, तेही करायला लागणार आहे. सो त्याही कंपनीज इंटरेस्टिंग असणार आहे पोर्टफोलिओमध्ये. ओके, नंतर काही कंपनीज आहेत ते टेस्टिंग आणि असेंब्लीमध्ये आहेत. ओके, पूर्वी भरपूरशी कम्प्युटर असेंब्लीचे कंपनीज होत्या, और तुम्हाला माहितीच असेल, अजूनही कंपनी मोठे मोठे ब्रँड असेंबल करतात स्वतःच्या कंपनीज, पण तो एक सेक्टर आहे ज्याच्यामध्ये फक्त टेस्टिंग, पॅकेजिंग आणि असेंब्ली होऊन. ऑलराईट, फायनली शेवटची कॅटेगरी आहे जे इंटिग्रेटेड डिव्हाइस मॅन्युफॅक्चर, ते म्हणतात सगळंच आम्ही करतो, म्हणजे सेमी कंडक्टर मॅन्युफॅक्चर करण्यापासून त्याचा सर्किट बोर्ड तो डिझाईन, सेमी कंडक्टर डिझाईन करण्यापासून पॅकेजिंग आणि मार्केटिंग करणाऱ्या पण कंपनीज आहेत. आणि अशामधली वन ऑफ the companies आहे ज्यामध्ये भारत सरकारने त्यांना हे केलेलं आहे त्यांच्या आपल्या मिशनमध्ये, ती आहे मायक्रॉन, जी अमेरिकामध्ये लिस्टेड आहे, इंडियामध्ये लिस्टेड नाही आहे. ओके, सो अशा काही कंपनीज आहेत मित्रांनो ज्याला इंटिग्रेटेड डिव्हाइस मॅन्युफॅक्चर जे इंडियामध्ये पण होऊ शकतं. सो किती सेक्टर झाला? डिझाईन, ओके, सेमी कंडक्टर सेक्टरमध्ये पण सब सेक्टर बघा, डिझाईनवाले कंपनीज, फाउंड्रीजवाले कंपनीज, फाउंड्रीजसाठी जे मशीन सप्लाय करणार आहेत त्यांना ते कंपनीज, सॉफ्टवेअर डिझायनिंग कंपनीज आणि IP designing company, हे सॉफ्टवेअर आणि एकच जरी आपण झालं आणि इंटिग्रेटेड मॅन्युफॅक्चर. सो ऑलमोस्ट 5, हे टेस्टिंग आणि असेंब्ली सोडून द्या, एवढं काय तो सेक्टर राहील नाही माहिती नाही, पण 5 महत्त्वाचे सब सेक्टर्स आहेत तुमच्या सेमी कंडक्टर इकोसिस्टममध्ये, ज्यामध्ये हळूहळू हळूहळू इंडियामध्ये बऱ्याचशा कंपनीज, एक्झिस्टिंग कंपनीज किंवा त्यांचे सबसिडरीज हे गोष्टी करायला सुरू करणार आहे. ओके, आता नेक्स्ट आपण जाऊया की एक मला ॲक्च्युअली क्वेश्चन एका मागच्या व्हिडिओमध्ये आलेला, I think ताईंनी विचारलेला होता की IPO म्हणतो, सॉरी, सेमी कंडक्टर कंपनीज आपल्या येणाऱ्या काळामध्ये हा किंवा फॉर that AIचा बबल पॉप झाला आहे का किंवा फुगला आहे का? ऑलराईट, सो परत नाही, कारण इंडिया 100% पर्यंत सेमी कंडक्टर इम्पोर्ट करतोय. आता AIचा रोल कुठे आहे हे तुम्हाला सांगतो. AIची एक व्हॅल्यू चेन तुम्हाला रफली एक आयडिया देतो. हार्डवेअर इन्फ्रास्ट्रक्चर, ओके, आणि सॉफ्टवेअर इन्फ्रास्ट्रक्चर जसं तुम्हाला दाखवला. सेमी कंडक्टर्स बनवतात कोण? ह्या सगळ्या कंपनी सेमी कंडक्टर बनवतात. त्याच्यानंतर हे सगळं डिझाईन कोण करतं? ह्या सगळ्या कंपनी डिझाईन करतात. ओके, नंतर डेटा सेंटर, डेटा सेंटरच्या बाबतीत विसरू नका. डेटा सेंटर आता भारतामध्ये पण मोठे मोठे डेटा सेंटर्स बनणार आहेत.
फेसबुक तिकडे त्यांचं मॅनहॅटनचं जे त्यांचं सिटी आहे, म्हणजे ऑलमोस्ट मुंबई शहर आहे, ऑलमोस्ट काइंड ऑफ तसं म्हणू शकतो आपण, नॉट मुंबई शहर, थोडंसं एक छोटासा एरिया धरून चला, तेवढं मोठं मोठं एक सिंगल डेटा सेंटर बनवतात आहे. का डेटा सेंटर का मग कुठे वापरलं जाणार आहे? डेटा सेंटर वापरलं जाणार आहे आपण ChatGPT आणि जे पण आता यूज करतोय ना हल्लीच्या गोष्टी नवीन, त्यासाठी डेटा सेंटरमध्ये जातात त्या गोष्टी. ओके, ऑलरेडी आपले सर्व्हर फार्म्स आणि आहेत, पण हे डेटा सेंटरला हाय कम्प्युटिंग पॉवर लागते. जर तुम्ही म्हणतात की मला असा फोटो पाहिजे, ओके, मोदी साहेबांचा, ट्रम्प साहेबांचा हा फोटो बनवून येतात ना, आपण मी टेलिग्रामवर टाकत असतो ना तुमच्यासाठी, सो ते सगळे डेटा सेंटरमध्ये जाऊन ते प्रोसेस होऊन येतात आपल्याकडे फटकन फटकन. म्हणजे हल्ली तरी स्लोच आहे, एक मिनटं लागतो सगळी गोष्ट प्रोसेस व्हायला, पण ती ह्या गोष्टींसाठी हे सगळं हे इंटिग्रेशन असं आहे. Okay, apart cloud platform, data structure आणि हे सगळे गोष्टी आहेत, पण एक सिम्पल भाषेमध्ये ऑलराईट, डेटा सेंटर हा एक मोठा बिझनेस येणाऱ्या काळामध्ये बनणार आहे. कारण लोक ॲक्च्युली तुमच्यातली माहिती नाही किती लोक ChatGPTकडे आलेले आहेत. कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका की ChatGPT म्हणून. जर तुम्ही ChatGPTचा वापर रेग्युलरली करत असाल तर, मी तर रेग्युलरली भरपूर ChatGPTचा वापर करतोय. ओके, सो फायनली जर मला हा दाखवायला गेला की आपल्याकडे डेटा सेंटरचा पण बिझनेस मोठा होणार आहे. या डेटा सेंटरसाठी सेमी कंडक्टर्स लागतात. गेमिंगमध्ये लोक जे गेमिंग करतात, गेमिंग ॲज अ इंडस्ट्रीमध्ये पण I think so recently Modi साहेबांनी सांगितलेलं आहे की जो गेमिंगचा जो बिल आणलेला आहे त्याच्यामध्ये सट्टेवाल्या गेमिंगला बॅन केलेलं आहे, पण अशा गेमिंगला ते प्रमोट करतात आहे. कारण हे गेमिंग्स मोठे आहेत, खूप मोठे आहेत इंटरनॅशनल लेवलला, जिकडे काय म्हणतात ते आपण हे जे ॲक्च्युअल खेळ जे कॉम्पिटिशन नाही होतात, आणि त्याच्यामध्ये पण परत तो एक मोठा बिझनेस आहे आणि मोठा बिझनेस आहे, त्याच्यामध्ये SEMI CONDUCTOR भरपूर लागतात. परत कम्प्युटर आपले स्वतःचे पर्सनल कम्प्युटर्समध्ये लागतात, ऑटोमोटिव्ह, ऑटो ड्रिवन कार्स, आणि बऱ्याच आपल्या सगळ्या कार्समध्ये चिपसेट आहे. पण आता विचार करा पुढे जाऊन जर ऑटो ड्रिवन कार झाल्या तर त्याच्यामध्ये किती SEMI CONDUCTORS लागतील, किती चिप्स लागतील. ओके, आणि फायनली हे तर झालं SEMI CONDUCTORS, पण अपार्ट फ्रॉम that AIवाल्या कंपनीजवरती पण लक्ष ठेवा. AIवाल्या कंपनीजवर का लक्ष ठेवा, कारण हे सगळं इंटिग्रेशन कोण करणार? तर भरपूरसे कम्प्युटर्स बनवले, सुपर कम्प्युटर्स बनवले, पण ते सुपर कम्प्युटर्सला एकत्र आणण्यासाठी जे AIचं जे पण आपलं काय म्हणतात ते सॉफ्टवेअर लागतं किंवा ते HPU high processing units जे असतात त्यांचे ते कम्प्युटर्सला सुपर कम्प्युटरला एकत्र आणण्यासाठी ज्या पण स्ट्रक्चर आणि जे लागतं ते AIमुळे होतं. ओके, सो हार्डवेअर आणि सॉफ्टवेअरला कनेक्ट करणाऱ्या ज्या गोष्टी आहेत परत ते AI companies आहेत. भारतामध्ये AIचे ऑलरेडी बरेचसे कंपनीज आहेत जे ऑलरेडी काम करतात आहेत, जो पण ह्या स्ट्रक्चर डेटा सेंटर आणि एंड युजरच्या मधोमध कनेक्ट करून देणाऱ्या ज्या गोष्टी त्यांना लागतील तो AIच्या कंपनीज करतात आहे. सो म्हणून परत सांगतोय मित्रांनो, व्हिडिओ थोडासा लांब झालेला आहे पण महत्त्वाचा व्हिडिओ, जर तुम्हाला कुठलाही काही पॉईंट समजत नसेल व्हिडिओ परत जाऊन बघा. ओके, आणि हे सगळी इन्फॉर्मेशन डोक्यामध्ये नोट डाऊन करा आणि जेव्हा पण कुठे तुम्हाला महत्त्वाचं गोष्ट दिसत असेल, ओके, तर ती चेक करा की कुठल्या एरियामध्ये पडते, डेटा सेंटरमध्ये, कम्प्युटरमध्ये, ऑटोमोटिव्हमध्ये, गेमिंगमध्ये, AIमध्ये किंवा फॉर that matter ह्याच्यामध्ये फॅबलेसमध्ये आहे की फाउंड्रीजमध्ये आहे, कशामध्ये. आणि माझा तर मी विचार करतो, माझा one of like one maybe almost 25 to 30% of the portfolio slowly and steadily जर मला असे चांगले क्वालिटी स्टॉक्स जर मिळायला लागले, ऑलराईट, कारण मी USमध्ये पण पैसे लावतो ऑलरेडी, मी USमध्ये मायक्रॉनमध्ये आणि अशा कंपनीजमध्ये पैसे लावलेलेच आहेत, पण इंडियामध्ये मेन जी मेजर स्टोरी आहे जी प्ले आउट होणार आहेत, सो जिकडे आहेत तिकडे पैसे लावायला मी सुरू केलेले आहेत. मे बी 25-30% पोर्टफोलिओ माझा ह्याचाच असेल, ओके, AI related आणि SEMI conductor related असणार आहे. सो आणि फायनली महत्त्वाचं तुम्हाला एकच गोष्ट तुम्हाला दाखवू इच्छितो, तो आहे म्हणजे आपली ही वेबसाईट ism.gov.in, जी भारत सरकार इंडियन सेमीकंडक्टर मिशनची वेबसाईट आहे. खूप इम्पॉर्टंट वेबसाईट आहे, कारण इकडे ज्यांच्या ज्या स्कीम्स आहेत, ऑलराईट, डिस्प्ले फॅब्स, जर तुम्ही कुठल्याही ह्याच्यावरती जर क्लिक केलं ना, as of the semiconductor fabs फॅब्रिकेशन्सवाले जे पण आहेत, ऑलराईट, कंपनीज, सो ह्याच्यावरती क्लिक केलं ना, as of the application close दिसते. कुठल्याही स्कीमवरती ते ॲप्लिकेशन क्लोज दिसते, म्हणजे ते एकदम सिलेक्टिव्ह काही कंपनीजला घेतात आहे, पण ऑफकोर्स हे ॲप्लिकेशनचं बटन कधी ना कधी परत ओपन होणारच आहे. So slowly and steadily new companies, अजून कंपनीज यायला सुरू होणार आहे. मोस्टली सुरुवातीला मोठे कंपनीजच ट्राय करते, प्रत्येक मोठा ग्रुप ट्राय करणार आहे, पण ऑफकोर्स एका कंग्लोमरेटला नुसतं त्याला बाय करून त्या छोट्या एरियासाठी तर मजा नाही आहे. पण ॲट the same time प्रत्येक इंजिनिअरिंग कंपनी, प्रत्येक टेकमधली कंपनी सगळे AIच्या मागे लागणार आहे, सेमी कंडक्टरच्या मागे लागणार आहे, कारण इंडिया 100% अजून इम्पोर्टच करते, स्वतःचं पण आपल्याला कोटाला पुरवता येत नाही. सो त्यामुळे या गोष्टी सगळ्या स्ट्रॉंगली होणार आहे. ओके, सो ह्या साईटवर जर तुम्ही गेलात आणि इवन फॉर that matter मी मागे जसं गेलो, ऑलराईट, आणि जर इकडे कुठे गेला रोड मॅप यांचा कुठेतरी होता, सो या रोड मॅपवरती आलात ना तुम्ही रोड मॅपच्या पेजवरती, तर रोड मॅपवरती तुम्हाला बऱ्याच गोष्टी दिसतील, टाईमलाईन्स दिसतील, काही कंपनीची नावं दिसतील. ऑलराईट, तुम्ही जेवढ्या स्पेसचा अभ्यास कराल, खूपच कमी लिस्टेड कंपनीज आहेत मार्केट्समध्ये, जे ॲक्च्युली आपल्या स्टॉक एक्सचेंजमध्ये, पण इनडायरेक्टली सबसिडरीज आणि किंवा US markets आणि तसं काही गोष्टी करून जर स्ट्रॉंग सेमीकंडक्टरचा पोर्टफोलिओ जर कोणी एका व्यक्तीने क्रिएट केला with a very longer term vision, okay, आजच्या तारखेला आपली इंडियाचं वाटतं अपेक्षा आहे आपलं मार्केट डबल होईल येणाऱ्या 20 वर्षामध्ये, सॉरी येणाऱ्या 5 वर्षामध्ये 2030पर्यंत chip market. Okay, so in other words येणाऱ्या 5 वर्षाची 15-15% ते मार्केट वाढणार आहे. हो, मार्केट जर 15% वाढेल तर कंपनी काय वेगाने वाढतील?
फक्त एक्झॅक्टली कुठली कंपनी भारत सरकार त्याच्यावर काम करते ते पहिलं फोकस करा. कारण इनिशियली हे सगळं नवीन असल्यामुळे भारत सरकारकडे हे पहिले हातात असणार आहे. नंतर स्लोली स्टेडीली फ्युचर एजच्या कंपनीज येतील जे स्वतःहून गोष्टी करायला लागतील. पण सेमी कंडक्टर आणि AI as a स्पेसला इग्नोर करून चालणार नाही. तुम्हाला समजत नाही असं बोलून पण चालणार नाही, कारण सगळ्या गोष्टींमध्ये आयफोनपासून सगळ्यामध्ये सेमी कंडक्टर आहे, आपण वापर करतोय. आणि फक्त डोकं खाजवा, पैसा सर्वात मोठा सेमी कंडक्टर आणि AIमध्ये बनत जाणार आहे. सो हा फुगा नाही आहे सेमी कंडक्टर आणि AI की जस्ट सुरुवात आहे. पिक्चर बाकी पण आहे, जस्ट सुरुवात, असं न खाता नुसतं खाजवलेलं आहे, इकडनं सुरुवात झालेली आहे. ओके मित्रांनो, मी आहे महेश पाटील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत हा शेअर करण्याचा प्रयत्न करा व्हिडिओ. जय हिंद, जय महाराष्ट्र.